कागल नगर परिषद आणि शिक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमानं शहरात मतदार जागृतीचा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. नामदार गोपाळकृष्ण गोखले शाळेतून काढलेल्या या फेरीत चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मतदानाचा संदेश देत परिसरात जनजागृती केली. लोकशाही बळकट करण्यासाठी विद्यार्थ्यांनी दिलेल्या या संदेशाला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कागल नगर परिषद आणि शिक्षण विभागाच्या वतीनं शहरात मतदार जागृती मोहिमेची सुरुवात करण्यात आली आहे. कागलमधील नऊ शाळांपैकी गोखले आझाद चौक शाळेतून ही भव्य फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी मतदान आपला हक्क, मतदार राजा जागा हो अशा घोषणांनी परिसराला लोकशाहीची नवी ऊर्जा दिली. फेरीसोबतच शाळेत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. संविधान, भारतमाता, लाल किल्ला अशा आकर्षक रांगोळ्यांद्वारे मतदानाचं महत्त्व सांगण्यात आलं. वक्तृत्व स्पर्धेत विद्यार्थ्यांनी लोकशाही, संविधान आणि मतदानाचा दर्जा यावर प्रभावी विचार मांडले. याचबरोबर शाळेत बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक सागर नदाफ यांच्यासह सर्व शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेत नागरिकांपर्यंत मतदानाचं महत्त्व आणि लोकशाहीतील जबाबदारीचा संदेश पोहोचवला.